हे आम्ही पाऊस चालू असताना हे जाळं टाकलं होतं. तर आता ह्या जाळ्यामध्ये कमीत कमी म्हणजे पाऊस संपलेला आहे, तर अशा रीतीने हे छोटे छोटे मासे भेटलेले आहेत. कारण हे जाळं छोटं होतं त्याच्यामुळे छोटे मासे भेटलेले आहेत. आणि हे आमच्या भांडूपमधलं मोठं तलाव आहे, पोवई तलाव. इथून सर्वांना पाणी ट्रान्सफर होतं. आणि पाऊस पडला की इथे खूपच गर्दी होते या माणसांची की सांगू शकत नाही. विरावरनी वगैरे लोक येतात भरपूर असे मासे पकडायला. आणि जो जो वेगवेगळ्या प्रकारने मासे पकडत असतो आणि प्रत्येकजण काही जाळे घेऊन येतात, काही काही छोट्या छोट्या वस्तू घेऊन येतात पकडण्यासाठी. आणि ह्या आमची पाईपलाईन आहे ही मोठी, दोन्ही साईडने पाईपलाईन गेलेले आहेत आमच्या पाण्यासाठी. आणि आतमध्ये तलाव भरलं पूर्ण की हे बाहेर पाणी येतं, कारण आतमध्ये पोलीस लोक येतात त्याच्यामुळे आतमध्ये माणसं कोण जात नाही, बाहेरच भरपूर लोक येतात. आता तर एवढी गर्दी आहे, संध्याकाळी भरपूर रीतीने बघा कशा प्रकारे पाहूया गर्दी होते ती. ही आमची अशी गर्दी आहे. छोटी पोरं वगैरे या पावसाचा आनंद घेण्यासाठी आलेले आहेत. आणि ह्या तलावात पाणी भरल्यानंतर खूपच वेगळं वाटतं, कारण हे गावच्यासारखं वातावरण आहे. आणि हे जाळ्यामधले सर्व मासे काढलेले आहेत आमच्या सदैव दैत यांनी. हे लांजाचे आहेत आमच्या सदैव दैत. बघूया. आणि अशा प्रकारे पुढची माणसं पण जाळ्यात मासे पकडतात. किती रित्या सकाळपासून भरपूर लोकांनी भरपूर मासे नेलेले आहेत तिथून आणि खूपच आनंदी आहेत या वातावरणात. आणि पाहूया या पुढच्या पावसामध्ये कशा प्रकारे मासे भेटतात ते त्यांना.
हा एक.